नर्मदे हर.
नर्मदे.
आपण आता चाललोय जेट्टीमध्ये. ती नाव आपल्याला घेऊन जाणार आहे धडगावला. चाक उचलून दाखव. नाव धरून ठेव, नाव धरून ठेव.
चलो.
ही आहे मा नर्मदा. आपण बघू शकता
आवणे काही नाही, आवणे की हानते.
उदय नदीमध्ये पाणी भरले नर्मदा मैयाचं. ही नर्मदा मैयाच आहे, तिला आपल्याला पार करावं लागतं. या महाराष्ट्र शासनानं चालू केलेल्या जेट्टीची वेळापत्रक इथं लावलंय.
है के
स्क्रीनशॉट घेऊन आपण हे बघू शकता.
बरोबर.
हे वेळापत्रक आहे. मोठं इंजिन आहे, फोर फाईव्ह सिक्स सहा सिलेंडर्स आहेत. मोठं इंजिन आहे. हा जो पूल आहे ना, इथं मी हा जो पूल आहे याचं बांधकाम चालू आहे. इथं मी उडी मारून उतरलो होतो. एक पूर्ण जवळपास तीस चाळीस फुटाचा मातीचा ढिगारा एका उडीमध्ये मी उतरलो होतो. हे याचे आपले काय रे नाव, वांगरे, वांगऱ्या पावराचे वडील येतात.
हम्म.
वांगऱ्या पावराचे वडील. नाव निघाली का काय?
नाही नाही, लावतात.
हल्ली नाव अडकली गाडी त्याची.
शेब्रस.
हा इथला नऊवारी म्हणतात ना, कुठली सा- या साडीला काय म्हणतात? हा जो वेश काय म्हणतात?
नाटी नाटी.
नाटी. आणि हे दिनेश पावरा नावेमध्ये बसलेले. आणि अलंकारांची नाव काय काय आहेत माहिती आहे तुला?
काय त्याला हातात वरती मोठे घातले त्याला बाट्या म्हणतात आणि हातातलं खाली त्याला चिप्या म्हणतात.
याला नाव बाट्या. काय म्हणतात? चिप्या.
हा.
अच्छा, ही नाव गाडी आली. ही जेट्टी चालू झाली, जेट्टी. नर्मदे हर.
नर्मदे हर.